चला तर मग YT family, माझ्या अंतरंगामध्ये सर्वांचं स्वागत. सकाळी शाळेला जाण्याची गडबड, पटपट पटपट आवरून घेतलं. एका कार्यक्रमाला जायचं होतं. चांगला कार्यक्रम होता, आमच्या शिक्षण विभागातर्फेच ठेवलेला होता म्हणून आटपलं. परंतु बाहेर ऊन असं मी म्हणत होतं, म्हटलं स्कार्फ वगैरे बांधून जरा गेलेलं बरं, सुरक्षिततेच्या दृष्टीनं बरं. आणि रस्त्याचं काम चालू आहे, धूळ तर काय बोलायचं काम नाही, इतकी धूळ. मग स्कार्फ वगैरे बांधून सगळं आवरून आता म्हटलं जायचं. कार्यक्रम छान होता आज, म्हणजे साहित्यिकांचा मेळावाच होता थोडक्यात. आमच्या शिक्षण विभागात असे कार्यक्रम फार कमी असतात आणि साहित्य म्हणजे मराठी साहित्य प्रचंड आवड आहे मला त्या गोष्टीची. मी अगदी हौसेनं आणि आनंदानं निघाले. तर आता घरातून बाहेर पडायचं आणि चला तर मग ड्युटीवर. तर असा हा हॉल खूप मोठा होता. इंग्लिश मिडियमचं एक स्कूल आहे मोठं आमच्या इकडं, तिथं हा कार्यक्रम होता. आणि छान असं बसण्याची व्यवस्था आणि ऐसपैस व्हेंटिलेशन छान होतं. परिसर बघा किती छान आहे इथला, अगदी कंटाळा न येता. हा व्हिडिओ मी सकाळी एका शाळेच्या ठिकाणी गेलते मुलांना घेऊन दुपारच्या दरम्यान, असं सकाळी म्हणजे दुपारीच. तर तिथं मला हे इतकं सुंदर झाड दिसलं, शेवरीचं, काटेशेवरी म्हणतात, पण मला तर याचं नाव शेवरीच माहीत आहे एवढंच. इतकी सुंदर फुलं लागलेली, भणभणतं ऊन आणि हा डोळ्यांना गारवा देणारा फुलांनी बहरलेला हा वृक्षाचा नजारा मला खूप आवडला. सोबत माझे विद्यार्थी होतेच. इथं पक्षी देखील 2-3 असे येऊन बसले. खूप छान वाटत होतं बघायला या झाडाकडे. तर मग मुलांसोबत आपलं आमचं आपलं लेफ्ट राईट लेफ्ट राईट करत दुसऱ्या शाळेत मुलं नेली, त्यांना जरा दाखवायचं होतं. रस्त्यावर बघा पाण्याचं दुर्भिक्ष असलं, म्हणजे दुर्भिक्ष म्हणजे कमीच प्रमाणात पाणी इकडं या बाजूला, मला पण इतकं काय माहीत नाही, पण इथं पाणी कमी असं म्हणत होते. कुठून आलाय, कुठं निघालाय, शाळा कुठली, पोरं कुठली. खेडेगावात शेतकरी जी लोकं असतात ना, ती नवीन कोण दिसलं की हमखास प्रश्न विचारतात. मग मी आपलं त्यांचं निरीक्षण केलं, म्हटलं हे काय इतक्या उन्हात काम करतात. आणि आम्ही पण उन्हातूनच चालत निघालेलो. कसं तर करून ते शाळा आम्हाला तिथं गाठायची होती. आणि मग असे आमचे कधी कधी सकाळचं सत्र संपवायचं, दुपारच्या सत्रात दुसरा कार्यक्रम अरेंज करायला जायचं. नाईलाज आहे, चला नोकरी आहे म्हटल्यावर या सगळ्या गोष्टी कराव्याच लागणार, त्याला नोकरी म्हटले. तर मग तिथून आम्ही बाहेर पडलो. सगळं दिवसभराचं शेड्यूल आवरल्यानंतर घरात येऊन तोंडावर थंड पाणी मारून घेतलं.
छानपैकी थंडगार अशी द्राक्ष खाण्याचा आस्वाद घेतला, कारण उन्हातून आल्यानंतर थंड काही खाल्लं की खूप छान वाटतं. द्राक्षे खाता खाता बघितलं, घरातली केळं होती दोन, आमच्याच बागेतली, एकदम आंबट गोड चवदार, आणि खाल्लं अगदी मनसोक्त, एकदम छान वाटलं. उन्हातून आल्यानंतर हा जो गारवा, ही जी शीतलता आहे ना, एकदम मन शांत करून घेते. इकडं तिकडं बघितलं खात खात केळ, म्हटलं काय काम वगैरे. <clears throat> सहज लक्ष गेलं माझं बॉक्सकडे तेलाच्या. म्हटलं अरे तेल आहे का संपलं, बघायला पाहिजे, आपण बघितलेलंच नाही. बघितलं तर त्याच्यात होत्या बॅगा 4 शिल्लक होत्या. जरा बरं वाटलं, म्हटलं काय 4 दिवस बघू, 4 दिवसानंतर मग आणू असा विचार केला. आणि कंटाळा आलेला, म्हटलं आता जरासं बसायचं 10-15 मिनटं. तशीच मग खिडकीपाशी बसले. आम्हाला फॅनची फारशी सवय नाही, खिडकीजवळ बसले, जरासं नॅचरल हवा घेतली, ऑक्सिजन. पोरांचं काहीतरी बोलणं चाललेलं हॉलमध्ये, म्हटलं जरा 2 मिनटं जाऊन त्यांच्यासोबत बसू. त्यांना मीडियावर दाखवलेलं आवडत नाही मुलांना, त्यांना फारसं कधी दाखवतच नाही. मी आपली बसले त्यांच्याशी गप्पा मारत, आणि मग घरच्यांशी बोललं की असा कंटाळा निघून जातो. तर असा हा एकंदरीत माझा व्हिडिओ. चला तर बाय बाय बाय.